रेकॉर्डिंग चालू आहे.
हो.
फक्त ना ते बटनच्या इकडे नको पकडू, नाही तर मध्येच ऑफ होणार.
अच्छा
नाही, एवढं ठीक आहे. Role rolling role.
तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you. गोड दिसतंय आज सगळेजण.
Thank you.
आज अ, इकडे अ, ज्या पद्धतीने स्टॉल लावले गेलेले आहेत आणि महासंगम आहे आज दोन मालिकांचा, पण त्याच्यामध्ये मला वाटतं वीण दोघातली तुटेना मालिकेतील पण दोन सोजवळ गुणी कलाकार आलेले आहेत. काय सांगाल?
छान वाटतंय. आणि हे बघ, हे ह्याच्यातनंच आम्ही असं रिप्रेझेंट करतो की आम्ही सगळे एकमेकांबरोबर एकत्रपणे हा चॅनल पुढे घेऊन चाललेलो आहोत. त्यामुळे जरी दोन सिरियलचा हा आपल्याला संगम बघायला मिळत असला तरी पण त्या दोन्ही सिरियल्सना सपोर्ट करायला आम्ही बाकी सगळेच्या सगळे एकत्र आलेलो आहोत.
अ, ओके. आणि नेहमी अ, पारू मालिकेसोबत लक्ष्मी निवासचा महासंगम असतो, येस, सावलीचा पण असतो.
सावलीचा पण असतो.
सो आज तुमचाही एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल आम्हाला.
छान वाटतंय. अम, कमळी अ, किंवा लक्ष्मी निवास मालिकेतले सगळेच कलाकार आणि कमळी सिरियलमधले सगळे कलाकार अ, आमचे खूप छान फ्रेंड्स आहेत, त्यामुळे त्यांना सपोर्ट करायला आलोय. आणि त्यांनी स्टॉल लावलेत, मिसळचा स्टॉल, मोदक आहे, पारू
मोदक आहे, पारू टिफिन सर्व्हिस
मोमोज आहेत, आणि अजून
मोमोज आहेत येस.
आणि पिठं आहेत,
घंटी,
जे तुम्ही एकत्र केले की मल्टी
मल्टीग्रेन पीठ.
तर बेसिकली आम्ही एकमेकांना सपोर्ट करायला इथे आलोय.
तुम्ही चौघी आपापल्या मालिका गाजवता आहात, तर तुमचा परस्परांशी कनेक्ट असतो का? एकमेकींचं काम पाहता का तुम्ही, आणि कशा पद्धतीने तुमचं शेअरिंग असतं त्याच्याबद्दलही सांगा.
आम्ही कामं रोजच्या दिवशी एकमेकांची पाहू शकतोच असं होत नाही, पण अर्थात आपण ज्या चॅनलवर काम करत असतो त्याबद्दल आपण मुळात क्युरियस असतो. आणि मला वाटतं आजच्या काळात कुठल्याच मुला मुलींमध्ये तशी अम, काय म्हणतात ना, हेवे दावे म्हणा किंवा इन्सिक्युरिटीज उरलेल्या नाहीयेत.
करेक्ट.
आजचे सगळे मुलं मुली they are very comfortable in their own skin. त्यामुळे कसं आहे की I water myself, I water you, तुम्ही सेम करता अशा पद्धतीचं आहे. त्यामुळे आम्ही अ, झलक दिसली किंवा आपल्याला आज सोशल मीडिया आहे खूप जास्त, तो आपला प्रभावी माध्यम झालेला आहे, ज्याच्यावर आपल्याला झी मराठीच्या पेजवर सगळ्या सिरियल्समध्ये काय चाललंय हे सातत्याने बघायला मिळत असतं. त्यामुळे कुठल्या सिरियलमध्ये काय चाललंय हे तर आम्ही पाहत असतो. आणि मग तुमच्या सगळ्यांच्या निमित्ताने जेव्हा तुम्ही येता आणि आम्ही सगळे एकमेकांना तुमच्या निमित्ताने भेटतो तेव्हा मग त्याची पोचपावती आम्ही एकमेकांपर्यंत पोहोचवत असतो कामाची.
पण आज इथे वेगवेगळ्या रेसिपीज दिसत आहेत, मिसळ आहे, मोदक आहे, मोमोज आहे. तुम्ही कुठल्या पदार्थाला पसंती द्याल?
अं, आता जेव्हा आपण म्हणालोच आहोत की आपण सगळे एकमेकांबरोबर आहोत, त्यामुळे मला पा- पारूचा टिफिन पण खायचा आहे.
हो.
मला कमळीने केलेले तळलेले मोदकही खावेसे वाटतायत. भावनाने इथे मस्त छान मिसळ अं, मिसळीचा स्टॉल लावलाय, तेही खायचं आहे. आणि इथे मोमोज आहेत आमचे, मला तेही टेस्ट करायचे आहेत.
I love momos, you love
You love momos.
We love momo. आणि नाही, तिसरी ओळ काहीतरी होती ना अजून?
I love momos, you love momos.
yummy momos, tasty momos, I love momos,
Tea momos, I love momos, you love momos.
momos. हा.
म्हणजे डाएट कॉन्शियस असणार आहे ना, आज चीट डे आहे.
ॲब्सोल्युटली हो.
येस.
तुम तुमच्या तिघींचंही सांगा, काय आज एवढे पदार्थ आहेत, तुमचे फेवरेट काय आहेत?
अ, एक तर मी तर खूप खादाड आहे, त्यामुळे मी खूप फूडी आहे. मला सगळंच आवडतं इथलं. मला तो टिफिनही खायचा आहे, मला हे त्याच्यानंतर एक स्वीट डिश म्हणून मोदक आहेत अ, कमळीचे, अ, तेही घ्या खायचे आहेत. हे मोमोज मी संध्याकाळी खाऊ शकते, मी हे पण मी टेस्ट करू शकते. सो मी सगळं ट्राय करणार आहे.
बरं, तुम्हाला वाटत असेल ही आता तुम्हाला सांगायला सांगते, पण तसं नाहीये. तिचं मेटाबॉलिझम देवाने जरा वेगळं बनवलंय, कारण ती खरंच आता बोलते हे खरंच ती इतकं खाते आणि तीन तासाने ती पुन्हा एकदा तुमच्या अंगावर भूक लागली भूक लागली म्हणून येऊ शकते.
वा, ब्लेस्ड.
या.
मकर संक्रांतीला असं म्हणतात की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, पण अं, असं कधी केलंय का खऱ्या आयुष्यामध्ये? काही काही लोक असतात ज्या मागावर अशी कुचकी असतात, तर त्यांना मुद्दाम असा कडक जो खूप वेळ लागतो तुटायला असा दिलाय लाडू?
शालजोडीतून.
अच्छा.
वाव, यस.
वा वा.
ओ हो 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 हो.
आठवलं काहीतरी, सांग सांग.
हो हो हो, शालजोडीतून हा शब्द आठवलाय मला.
वा वा वा.
हा शब्द आठवलाय.
पाठांतर केला.
चला, त्याच्यावरून आता तू शालजोडीतून कुणाला दिलायस ते पण सांगून टाक.
पाठांतर.
अ, मला तर आठवत नाहीये, पण हो.
सिरियल मधल्या विलनचं नाव
पण इच्छा आहे का असं कोणाला द्यायची कडक लाडू मुद्दाम?
अ, आत्ताच दिलाय, आता रिसेंट एपिसोड मध्ये भैरवीला.
भैरवी मॅम ना, करेक्ट.
तर हम्म रिअल लाईफ मध्ये, हा रिअल लाईफ मध्ये म्हणजे सिरियल मधलं कोणीच नाहीये आर्टिस्ट वगैरे, सो.
ओ, रिअल नाही, रिअल नाही विचार.
एक असं एक वाक्य ते ठरलेलं आहे की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, पण जर का तुम्हाला त्याच्यामध्ये चेंज करायचं असेल, फॉर एक्झाम्पल तिळगुळ घ्या आणि काहीच बोलू नका, शांत राहा, फक्त खा गपचूप.
हा. ओ
एक एक ती लाईन चेंज करायची असेल तर तुम्ही काय म्हणाल?
मी तर तिळगुळ पण देणार नाही.
हो ना.
मी तो तिळगुळ पण नाही देणार, वेस्ट होईल ना तेवढा.
Correct correct
so मी नाही देणार.
मी माझ्या सासूबाईंना देईन तिळगुळ, म्हणजे आता होणारी म्हणजे झालेली सासूबाई आहे ती सिरियल
सिरियल मधली
हा, ते मेन्शन कर, ते मेन्शन कर.
मधल्या आई, आई माझ्या रोची आई, अ, स्वानंदीची आई, नंदुदेची आई. सो मी त्यांना देईन आणि म्हणेन की तिळगुळ घ्या आणि गप्प बसा. सो मी हा त्यांना एक अ, देऊ इच्छिते संदेश.
ओके.
हे ही बोलू शकते, बाकी तिघी जणी हे बोलायचं आम्हाला कॅरेक्टर म्हणून उभा नाही.
नाहीये, त्यामुळे मी त्या वाटेलाच नाही जाणार.
हा.
Correct.
correct.
Okay, thank
Thank you.
Thank
Thank you so
you, thank
you, thank you.
much. Thank you.
you.
हे घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आपल्या आपल्या बाजून घ्या.